नमस्कार, मी दीपाली, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज ना होळी विशेष मी गव्हाच्या पिठाचे मालपुआ बनवला आहे. अगदी कुरकुरीत आणि तेवढीच सॉफ्ट अशी हे मालपुवे आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपल्या चपातीला जे वापरतो तेच गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर 1/4 कप मी इथे रवा घेतलेला आहे. पाव चमच सोप टाकून घ्यायचे आहे आणि पाव चमच आपल्याला इथे वेलची टाकून घ्यायची आहे. दोन्ही हे जिन्नस तुम्ही मिक्सरला बारीक करून पण टाकू शकता. आणि 2 चम्मच आपण दुधावरची जी साय असते मलाई ती यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर 1 कप दूध आपण घ्यायचं आहे, पण दूध हे थोडं कोमट असायला हवं. सुरुवातीला मी अर्धा कप इथे टाकले आहे आणि विस्करच्या साहाय्याने हे फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी संपूर्ण दूध 1 कप दूध इथे वापरलेलं आहे. छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मला 1.75 कप इथे दूध लागलेलं आहे. दुधाचं प्रमाण हे कमी किंवा जास्त होऊ शकतं. विस्करच्या सहाय्याने छान याला पिठाला आणि दुधाला एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण मी दूध इथे तुम्हाला सांगितलेलंच आहे. मला 2 कपच्या थोडं कमी इथे दूध लागलेलं आहे. विस्करच्या सहाय्याने छान याला एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ सर्व एकजीव आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. दूध हे मी थोडं थोडं करून टाकलं आहे आणि छान विस्करच्या सहाय्याने याला फेटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीचे आपल्याला हे पीठ हवं आहे, बॅटर आपल्याला हे अशा पद्धतीने हवं आहे. बघू शकता छान विस्करच्या सहाय्याने अगदी खूप वेळपर्यंत त्याला फेटून घ्यायचं आहे. आणि जर बॅटर घट्ट वाटत असेल तर इथे तुम्ही दूध ॲडजस्ट करू शकता. आता हे छान बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याला 10 ते 15 मिनिटं आपण याला झाकण ठेवून देणार आहोत. त्यानंतर त्यामुळे काय होतं, रवा छान फुलला जातो. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. बघू शकता बॅटर थोडं घट्ट वाटत आहे. इथे दूध थोडंसं टाकून घ्यायचं आहे. जर घट्ट वाटत असेल तर दूध टाकायचं आहे. मला थोडं व्यवस्थित वाटलं आहे बॅटर म्हणून मी इथे दूध टाकायला स्किप केलेलं आहे. दुसरीकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तेल छान गरम असलं पाहिजे. त्यानंतर इथे या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने मालपुआ टाकून घ्यायचा आहे. एक साईड छान होईपर्यंत, बुळबुळ शांत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे. हलका गोल्डन रंग येईपर्यंत हे आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. मी या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. तेल छान गरम आहे. तुम्ही एकच मालपुआ याच्यामध्ये तेलामध्ये सोडू शकता.
एक साईड होईपर्यंत त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि मालपुवे तळताना एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला हे मालपुवे मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. का होतं, मंद आचेवर तळल्यामुळे आतून ते छान तळल्या जातात आणि क्रिस्पी पण होतात. दोन्ही साईडला छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मालपुवे तळून घेत आहे. त्यानंतर आपल्याला मालपुवासाठी लागणारी चाचणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये 1 कप साखर घेतली आहे, 1 कप पाणी घेतलं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला या पाकाला होऊ द्यायचं आहे. बस आपल्याला 1 तरी किंवा 2 तरी असा पाक, कुठलाही पाक करायचा नाही, तर साखर विरघळेपर्यंत आणि एक आपल्या या पाकाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान आपण साखर विरघळून घेतली आहे. त्यानंतर चिमूटभर आपण वेलचीपूड टाकलेली आहे. त्यानंतर आपण थोडा पाक चेक करणार आहोत की झाला की नाही. तर थोडं स्टिकी आपला हा पाक असला पाहिजे. बस 1 किंवा तारी किंवा 2 तारी असं न करता आपल्याला हे फक्त स्टिकी पाहिजे. अशा पद्धतीने हे बघू शकता स्टिकी झालेला आहे आपला पाक. गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि या पाकाला थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. कोमट झाल्यानंतर आपल्याला इथे सर्व मालपुवे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. मालपुवे कसे टाकायचे ते सांगणारच आहे पुढे मी. बघू शकता इथे पाक दाखवत आहे. या पद्धतीने हे पाक बघू शकता थंड झाल्यानंतर या पद्धतीचं झालेलं आहे. थोडा स्टिकी असा पाक झालेला आहे. कोमट हा पाक झालेला आहे. कोमट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मालपुवे टाकून घ्यायचे आहे. साधारण एखादा मिनटं किंवा 2-3 मिनटं हे मालपुवा यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटांनंतर याला बाहेर काढून घ्यायचा आहे. छान हा पाक थोडा कोमट असल्यामुळे मालपुवे छान पाक हा ऑब्झर्व केला जाते आणि आपले मऊ असे मालपुवे तयार होतात. अशा पद्धतीने आपले सर्व मालपुवे यामध्ये डीप करून 2-3 मिनटं ठेवून हे सर्व मालपुवे आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचे आहे आणि खाण्यासाठी लगेच तयार झालेले आहे. असे गव्हाच्या पिठाचे अगदी मालपुवे आपले तयार झाले आहे. या होळीला तुम्ही नक्की ह्या मालपुवे ट्राय करा. आणि हो, तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.